बाकावर बसलेले, पाठीमागे बाकावर बसलेले ते दोन्ही खेळाडू उठवायला लावा. बाद झालेले खेळाडू बसणार आहे तिथं. चला बाहेर व्हा. ए खेळाडू बाहेर होऊन जा, चल.
Kolhapur.
Kolhapur.
Single point Kolhapur.
Hello sir, one point Kolhapur. Hello sir, झाले का? हा? हा? हो का, कबड्डी का मॅट आहे का इथं?
Single point Kolhapur.
Kolhapur. हो का, हे कुठली कुठली खेळायची?
धाराशिव कोल्हापूर.
धाराशिव कोल्हापूर आहे बघा सर. हॅलो, धाराशिव कोल्हापूर.
चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना मुंबई उपनगर पूर्व विरुद्ध लातूर. दोन्ही संघांना पहिला पुकार.
मॅटवर बघायसारखे तुम्हाला सांगायला तुम्हाला राज्यस्तरीय आहेत, राज्यस्तरीय. हा, असे असे नव्हते निमंत्रित सांगायचे सगळे, असे गैरहजर नव्हते. एकावन्न एकेचाळीस एकतीस एकवीस.
हॅलो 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 मौजे हटका, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. दस्तगीर मोहबी सुबानी खुतबे रबानी अब्दुल खादर जिलानी यांच्या उर्स यात्रेनिमित्त भव्य चषक कुमार गट कबड्डी स्पर्धा व कुस्त्याची भव्य दंगल उद्याला एक वाजता होणार आहे. या स्पर्धेसाठी कबड्डीच्या स्पर्धेसाठी कबड्डीचे प्रथम पारितोषिक एकावन्न हजार रुपये, एकावन्न हजार रुपयांचे श्री सुभाष मारुतराव मोरे पाच हजार एक रुपये, शेख फेरोज खाजा साहेब सात हजार एक, माधव संभाजी मुकनार पाच हजार एक, बेग आमिर महमूद पाच हजार एक, रामकिशन निवृत्ती मुकनार पाच हजार एक, कैलासवासी मखदूम महमूद बेग मुंजावार चार हजार शंभर रुपये, श्री मनीष संभाजी गायकवाड वहाद पाच हजार रुपये, श्री पठाण दिलदार राव चालक पाच हजार एक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हटका यांच्या वतीने पाच हजार, श्री शिवाजी विद्यालय कुर्ला हटक्या यांच्या वतीने पाच हजार, या सर्व कर्मचारी स्टाफकडून एकावन्न हजार रुपयाचं पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे. तसेच कबड्डीचे द्वितीय पारितोषिक एक्केचाळीस हजार रुपये, श्री पवार परमेश्वर व्यंकटराव इंडियन आर्मी पाच हजार, दिंडे गणपतराव प्रभाकर माजी सैनिक पाच हजार एक, मोरे मोके मोकेन सुधाकर राव इंडियन आर्मी पाच हजार एक, आगलावे महादेव दत्तात्रय I T engineer पाच हजार एक, श्री बेग इब्राहिम महमूद मुख्याध्यापक पाच हजार रुपये, पवार रामकिशन भारत यांच्याकडून पाच हजार एक रुपये, सहशिक्षक पवार संभाजी भुजंगराव मुंबई पोलीस पाच हजार एक रुपये. डॉक्टर स्नेहल इरबा सोनकांबळे बालरोगतज्ञ यांच्याकडून सुद्धा पाच हजार रुपये. या सर्वांकडून एक्केचाळीस हजार रुपये पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे. तसेच माननीय तृतीय पारितोषिक एक्केचाळीस एकतीस हजार रुपये श्री रमेश उद्धव गोमारे अकरा हजार रुपये. अनुसया नामदेव मुकनर मंडळ अधिकारी पाच हजार रुपये. सय्यद महबूब फकीर साहेब वनरक्षक पाच हजार रुपये. कुशाल उत्तमराव मुकनर बाबू शंकर सोनकांबळे यांच्याकडून पाच हजार रुपये. पवार जानकीराम व्यंकटे इंडियन आर्मी यांच्याकडून सुद्धा पाच हजार रुपये. या सर्वांकडून मिळून एकतीस हजार रुपयाचे तृतीय पारितोषिक ठेवण्यात आलेले आहे. चतुर्थ पारितोषिक एकवीस हजार रुपये श्री अंबादास मोतीराम सुरनर घोटका बाळूमामाचे भक्त यांच्याकडून एकवीस हजार रुपये चतुर्थ पारितोषिक ठेवण्यात आलेले आहे. तसेच उद्याला दुपारी ठीक एक वाजता याच मैदानावर कुस्त्यांची भव्य दंगल होणार आहे. तर या दंगलीसाठी चांदीचा गदा ठेवण्यात आलेला आहे. राजीव पैलवान हटक्यावाडी यांच्यातर्फे कुस्तीच्या मानकऱ्यासाठी शेवटच्या चांदीचा गदा आणि रोख या हटक्या नगरीचे सरपंच कैलासवासी गणपत विठोबा सोनकांबळे यांच्याकडून पाच हजार एक रुपये आणि चांदीचा गदा देण्यात येत आहे उद्या. मस्तान बेग पाण्याची जार आणि आपला टँकर पाठवून देण्याची कृपा करावी. या स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे सर या हटक्यावाडीचे कांबळे सर यांचं सुद्धा या कबड्डीच्या स्पर्धेसाठी आगमन झालेलं आहे. तरी हटक्या नगरच्या वतीने सहर्ष स्वागत, सुस्वागतम सुस्वागतम. या सर इकडं. हॅलो.
One point Kolhapur.
Single point Kolhapur.
Kabaddi सामन्याचं या ठिकाणी आजच्या तारखेमध्ये पहिलं सत्र या ठिकाणी चालू आहे. धाराशिव विरुद्ध कोल्हापूर या दोन्ही संघादरम्यान हा कबड्डीचा सामना प्रेक्षकांना पाहायला मिळतोय. अतिशय गुलाबी थंडीमध्ये सुंदर अशा वातावरणामध्ये या ठिकाणी धाराशिव विरुद्ध कोल्हापूर मध्यांतर या हटकाळ नगरीमध्ये दाखल झालेला आहे आणि पुन्हा एकदा मध्यंतरानंतर त्या सामन्याला पंचांनी सुरुवात केलेली आहे. दोन्ही पंच अतिशय क्वालिफाईड पंच या ठिकाणी या सामन्याचं निरीक्षण करत आहेत आणि हा धाराशिवचा हा एक नंबरचा खेळाडू तीन हा एक नंबरचा धाराशिवचा खेळाडू बोनस गुण घेण्याचा प्रयत्न करतोय, परंतु कुठलाही गुण न घेता तो पुन्हा आपल्या मैदानामध्ये हा चौदा नंबरचा कोल्हापूरचा सुपर टॅकलची संधी या ठिकाणी आणि चांगली पकड या ठिकाणी, परंतु पकड या ठिकाणी होऊ शकली नाही. या ठिकाणी रेड पॉईंट घ्यावे लागतील तरच आपण या ठिकाणी कोल्हापूरशी बरोबरी करू शकू.
मुंबई उपनगर पूर्व लातूर दुसरा पुकार. दोन्ही संघाला दुसरा पुकार. मुंबई उपनगर पूर्व लातूर.
बोनस गुण या ठिकाणी धाराशिवच्या खेळाडूने घेतलेला आहे आणि चांगली पकड या ठिकाणी आणि पकडीचा प्रयत्न, परंतु साखळी भेदण्यामध्ये तो यशस्वी झालेला आहे कोल्हापूरचा खेळाडू.
पाणी बॉटल घेऊन येतो.
पुन्हा गुणाची बढत या ठिकाणी कोल्हापूरच्या खेळाडूकडून आपल्या संघासाठी या चार नंबरच्या खेळाडून अतिशय साखळी आहे.
कुठून? घेऊन ये पाणी बॉटल.
पुन्हा एकदा धाराशिवचा तेरा नंबरचा खेळाडून आपल्या संघासाठी गुणाची कमाई केलेली आहे.
रामकिशन मुकनर स्टेजच्या उजव्या साईडला इकडे या.
वापसी करताना दिसतोय धाराशिवचा संघ, वापसी करावीच लागेल.
गुणाचा फरक दोन्ही संघादरम्यान अतिशय, परंतु धाराशिवच्या संघाने या ठिकाणी कमबॅक या ठिकाणी केलेला दिसतंय. मध्यंतराच्या नंतर पुन्हा एकदा हा धाराशिवचा एक नंबरचा खेळाडू तेवढी चांगल्या प्रकारचा डिफेन्स, हाताने मारण्याचा प्रयत्न आणि चांगल्या प्रकारची अतिशय सहजतेने या ठिकाणी मॅटवरून त्याचा पाय निसटला खेळाडूचा आणि तो जागीच या ठिकाणी तेरा नंबरचा पुन्हा एकदा हा कोल्हापूरचा चांगल्या प्रकारचा या ठिकाणी पायानं मारायचा प्रयत्न करतोय, परंतु प्रयत्न असफल. तेवढा चांगला बचाव धाराशिवच्या. लक्ष देऊन खेळावं लागेल धाराशिवकरांना. एवढ्या सहजपणे जर गुण दिला, बाद झाला तर आपण या ठिकाणी विरोधी संघ अतिशय प्रबळ आहे याची जाणीव सर्व धाराशिवच्या खेळाडूंनी घ्यायला हवी. वेळ बराचसा आहे धाराशिवकडे आणि पायानं मारण्याचा पुन्हा एक.